मिरजेत ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख पैलवान विशालसिंग राजपूत यांनी महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी कसली कंबर. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त भगवा सप्ताहाला सुरुवात. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख विशालसिंग राजपूत यांनी आगामी महानगरपालिकेसाठी चांगलीच कंबर कसली असून त्या अनुषंगाने त्यांनी त्यांची वाटचाल सुरू केली आहे. शिवसेनेचा भगवा हा सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेवरती फडकवण्याचा त्यांनी आता निर्धार पक्का केला असून त्या अनुषंगाने त्यांनी पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी तसेच जे पदाधिकारी शिंदे गटात गेले होते त्यांना परत आणण्यासाठी देखील प्रयत्न करण्यास सुरुवात केली आहे. तर अनेक शिंदे गटातील गेलेले पदाधिकारी हे परत स्वगृही परतले असल्याचे देखील माहिती रजपूत यांनी दिली आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती देखील संपूर्ण ताकदीने लढवून थोड्या दिवसात एक मोठा जनसंवाद मेळावा घेणार असल्याची देखील माहिती यावेळी विशालसिंग राजपूत यांनी दिली. तर माजी पाच नगरसेवक हे आमच्या संपर्कात असून लवकरच त्यांचा मातोश्रीवर जाऊन उद्धवजींच्या हस्ते पक्षप्रवेश करणार आहे असे मत त्यांनी व्यक्त केली. तर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त भगवा सप्ताहाचे आयोजन देखील करण्यात आलं आहे. यामध्ये गाव तिथे शाखा आणि घर तिथे शिवसेना हा उपक्रम राबवणार असल्याची माहिती जिल्हाप्रमुख विशालसिंग राजपूत यांनी दिली आहे.
शहरी जिल्हा प्रमुख सांगली आणि मिरज विधानसभेचा मला जिल्हा प्रमुख उद्धवजींनी नेमलेला असून प्रमुख जबाबदारी माझ्यावर मिरज सांगली मिरज कुपवाड महापालिका जिल्हा परिषद पंचायत समिती ह्याची जबाबदारी दिलेली असून तर जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणायची जबाबदारी माझ्यावर आता दिलेली आहे उद्धवजीनं. त्याचप्रमाणे काही राजकीय पक्ष, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल किंवा काँग्रेस असेल किंवा शिंदे गट असेल, ह्यातले आजी माजी काही पाच नगरसेवक आहेत, त्यांचा मी उद्धवजींच्या समोर लवकरात लवकर प्रवेश घेणार आहे. त्याचबरोबर मिंदे गटात काय आमचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी गेले होते ते ढवळे आणि म्हैसाळ त्यांचाही प्रवेश मी करून घेतलेला आहे. फक्त आता माझ्या भागातलं एक भोसे गाव राहतं आहे, त्या गावातले सुद्धा काही पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांची माझी कालच बैठक रात्री झाली आहे, त्यांचाही प्रवेश मी करून घेतो आहे. वीस तारखेपासून सन्माननीय उद्धवजी साहेब यांचा सत्तावीस तारखेला वाढदिवस भगवा सप्ताह आम्ही जेणेकरून महापालिका डोळ्यासमोर घेऊन महापालिकेच्या हद्दीमध्ये शाखा उद्घाटन, वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर अशा प्रकारचे आम्ही कार्यक्रम घेत आहे.